नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज माझा हा कामाला आणि कामाला जहा त्यापेक्षा तुम्हाला एक सुंदर असा नजारा व्ह्यू, जो निसर्गाना व्ह्यू हा तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार हा. आणि असे उंच असे ठिकाणी डोंगरात आमना ते काम हा आणि ते कामावर आम्ही जाऊ. तर जे कॉलमना खड्डा राहत इमारतीना खड्डा ते खड्डा खणला आम्ही जाऊ, बराच लोक आहो. तर तो त्यांना जो व्हिडिओ हा पूर्ण उलोग तो तुम्हाला दाखवणार हा. आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. जरा मित्रांनो आम्ही कामावर जाऊ आणि मिनी ट्रेन हा नेरा सवर ट्रॅक हा त्यांना वर जाऊ आम्ही. आणि हेरा आम्ही सगळा कामगार हा, हेरा आम्ही सगळा कामगार हा, जो आमना शेठ हा आणि हेरा हे सगळा कामगार हा तिचा आणि हेरा ही मिनी ट्रेन हा.
नाही ऑटोमॅटिक मध्ये.
तर आम्ही कामावर जाऊ आता वर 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 डोंगरावर एक हॉटेल हा मोठा आणि ते हॉटेलनी लिफ्ट हा आणि लिफ्ट मग आम्ही विशीवर जाऊ. हेरा जो ट्रॅक हा त्यांना रेल्वे सारखा म्हणजे रेल्वे जाई लिफ्ट आहे लिफ्ट. एक एक कस्टमरना दोनशे रुपया तिकीट दर हा हे लिफ्ट मा जावला वर.
आणि वर हे आता
हेराई सगळा रान हेरावर तो रस्ता हेरा खाल हा कोडा दूर तो हेरा आणि शी लिप हा लिप मग आम्ही वर जाऊ कामावर. आणि हेरा या पर्यायी मार्ग म्हणजे या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याकर सुद्धा आपण खाली येऊ शकू, खाली येऊ शकू, वर जाऊ शकू. आणि हेरा ही दुसरी लिप हा ती वरून खाली आहे आणि आमनी जी लिप हा ती वर जाऊ आम्ही. हेरा हेरा ही से लिप काल आम्ही वर जाऊ. आणि एक लिप हा दुसरी ती खाली आहे. हेरा ही शी लिप हा मित्रांनो, हेरा त्यामा कोणच नाही, ती खाल जा. हेरा ती मोकळी जा.
ही खाल जा मित्रांनो, हेरा ही लिप हा आणि आम्ही हे लिप आम्ही जा आणि हेरा थोडी थोडी दिघी हाती हेरा तटून हा आणि त्यामुळे ज्या पिशव्या भरलेल्या हात मटेरियल वर काम चालणार, बांधकाम चालणार, कंस्ट्रक्शन चालणार, त्याने खडी क्रशाट सिमेंट इसा ती वरले जाईल लिपमा. हे खाल हेरा मित्रांनो, खाल कोडा दूर रस्ता हा आणि वर आम्ही डोंगरावर जाऊ लिप काल मिनी ट्रेन हा. आणि हेरा असा सुंदर असा निसर्ग हा, मस्त सुंदर असा नजारा हा यात. आणि हेरा या सगळ्या तुम्हाला या दिसव्यात या सगळ्या कारवे हात. तर आम्ही आणा वर वर आणा लिफ्ट पासून बाहेर. आणि आता मस्त एक तळा पण हा वर, हेराईचा तळा पण हा तुम्हाला दाखवता. आणि हेराई ही माने जी मांगा दिस नाही, ही मोठा हॉटेल हा. हेराई मोठा हॉटेल हा मित्रांनो, फाईव्ह स्टार हॉटेल हा. आणि हॉटेलवर आम्ही आणा कामाला आणि काय काम करणार आहोत ती पण तुम्हाला दाखवणार हा मित्रांनो. आणि हेरा इसा अटवर मोठा तळा पण हा हेरा असा. आणि कंस्ट्रक्शन काम पण चालू हा अट. आणि साठ मोठा तळा हा. आणि हेरा असा वर डोंगरावर, मोठ्या डोंगरावर आम्ही वर आलेला हा लिपकाल. आणि हेरा इसा खाली इसा सुंदर इसा निसर्ग हा, सुंदर इसा नजारा हा. आणि ती खाल हेरा मित्रांनो कोयना नाही हा हेरा. आणि हेरा इसा जंगल हा अट. आणि जंगलामा ते काम चाललेलं हा, कंस्ट्रक्शन चाललेलं हा, इमारती बांधण्याना हॉटेल बांधण्याना काम हा जी हा ते अट चालू हा. आणि वर वर एकदम डोंगराने वर टॉपला काम चालू आहे. रानातून चाला हा कामावर जा सगळीकडे हेरा आहे, आजूबाजूला सगळा आहे घनदाट जंगल रान हा.
रटा हिर आहे मोठी, मोठी नाही म्हणजे छोटी हा, पण खोल दीडशे फूट खोल हा. मला त्यात पाणी पण हा आणि त्यांना काम चालू ना हा. एवढे सगळी हाताखाल खोदकाम केलेलं हा. हेरा आम्ही बरेच वेळानंतर काम सुरू केलेलं हा. जरा व्यवहार अशी खटकलेला हा, त्यामुळे आता व्यवहार करेक्ट केलेला आणि काम चालू केलेला. हेरा हेरा आमना ह्यो मुला म्हातारा त्याने काम चालू करा आणि हेरा कोडी चलाकी कर कामात. <laughs> हेरा इकडं हेरा पहिला डावराने खड्डा खणलेला हा आणि हेरा हे कामगार काम करत. हेरा मित्रांनो आम्ही आता ये हॉटेल मध्ये जाऊ मजार आणि काम पण बंद हा. हेरा हॉटेल मा आम्ही घ्या हॉटेलला खाल्ले बाजूला काम चालू हा आणि हॉटेल वर हा खाल काम चालू हा, वर तयारी हा कपडे. ते आता तुम्हाला मशीन दाखवता जी लिफ्ट हा, लिफ्टने तुम्हाला मशीन दाखवता. हेरा ही लिफ्ट हा. आम्ही सुरुवातीला आम्ही जे लिफ्ट मा बिशी ना त्यांनी ही मशीन हा. हेरा ही कोडा मोठा कोडी मोठी हा रोल हेरा ह्यो वरपर्यंत हा. आणि हेरा ही त्यांनी मोटर हा खेचण्याने वर खेचण्याने मोटर हा. तर आता मी वर जाऊ वर जाऊ आम्ही वरली माळ्यावर जाऊ मजल्यावर चालत चालत जाऊ वर. हा टॉकीज टॉकीज आहे, थिएटर हा मोठा. हेरा ही मोठी स्क्रीन हा आणि ह्यो मोठा एक प्रोजेक्टर हा आणि हेरा ही हॉल हा सगळा ह्यो टॉकीज बनवलेली आहे हॉटेल मा कस्टमर लोकाला फिरण्यासाठी. आणि एवढी मोठी एल ई डी टी V आहे.
हेरा कडक किचन हा. हेरा किचन हा मित्रांनो. हेरा असं ही सगळा किचन हा. सध्या पावसाळ्यामुळं हॉटेल बंद हा. पावसाळ्यामुळं मित्रांनो हॉटेल बंद हा. आता पावसाळा सुरू हा, म्हणजे सोबत आलेला. आता मुरले दसरामा हॉटेल चालू होईल. आता हे पावसाळा त्यामुळे हॉटेल बंद हा, कारण पावसाळामा डोंगर कोसळण्याना चान्सेस राहत, अपघात होण्याना चान्स राहत, त्यामुळं हॉटेल सध्या बंद हा. आणि आत्ताच हे पाच सहा दिवसापूर्वी पाऊस उघडलेला हा, त्यामुळं आता आम्ही आता कामाला ना म्हणून आम्हाला आता चान्स भेटणार हे हॉटेलमा हिंडले ना, नाहीतर इसा बाहेरले लोकांना हिंडण्याला चान्स नाही. प- जे पैसावाला लोक आहात त्यालाच चान्स हा. ना तुम्हाला दाखवा, आम्ही तिसरे मजल्यावर आणा हाव. आणि हेरा जी लिफ्ट चाललेला हा त्यांना ते वायरोप हा, ते वायरोप वरती चाललं आणि ते चालू इलेलं हा. जरा तो एक लेफ्ट साईडला फिर, एक राईट साईडला फिर. जरा आता आम्हा पाय खराब हा, त्यामुळं आम्हाला चपल्या काढ ठेवला लागल्या आता हेरा. आणि असं हॉटेल मस्त साफसफाई केलेली आहे मित्रांनो. आणि हेरा मित्रांनो एकदम साफसफाई केलेली आहे मस्त. आणि यांनी खासियत म्हणजे मित्रांनो अकोला म्हणजे यो जो गाळा हा यो पूर्ण असा राऊंड फिर असा, या ज्या खुर्च्या आहात यो सगळं जे टेबल आहात ते सगळा गोल राऊंड फिरत. राऊंड म्हणजे हा यो जो हेरा तुम्हाला दाखवता हा. हेरा मित्रांनो, हेरा मित्रांनो इसा ही फिर चाल यो जो गाळा हा तो अशा प्रकारे चाल. हेरा मित्रांनो यो गाळा जो हा यो सगळा चाल इसा सिस्टमॅटिक हे हॉटेल हा. हेरा ही ऑटोमॅटिक लाईट हा, ऑटोमॅटिक सिस्टम हा मित्रांनो. हेरा ही एसी हा, ऑटोमॅटिक एसी हा. हेरा ही हेरा इसा हात फिरवा किती आपोआप चालू आहे, आपोआप बंद आहे.
बस रे. आणि यारा यट त्यानंतर चालू बंद करण्याला हा यारा ही एसी हा हं. गरम हिल गार एसी गरम एसी. यारा ही यो जो आमना गौऱ्या योटना मॅनेजर हा यारा यो आमना मॅनेजर हा. मित्रांनो इसा किचन हा यारा इतका सुंदर इसा किचन हा आणि इतका स्वच्छता इतकी भारी हा आटणी. यारा सुंदर इसा किचन हा. इकडं वॉशिंग रूम हा इकडं. जरा मित्रांनो इतका भारीवाला एक किचन हा. आणि पावसाळा असल्यामुळे हॉटेल पावसाळ्यात बंद होता.
अरे कोण त्याला पण
हो हेरा हेरा मित्रांनो ही एक स्टॅच्यू बनवलेला लोखंडाला. यो यो काय चीज आहे का मला माहिती नाही. ही हं, जबरदस्त स्टॅच्यू हा. काय हवं तुम्हाला माहिती हवं तर मित्रांनो कमेंट करीन मला का. यारा मित्रांनो हॉटेलने वर इतका सुंदर असा नजारा ना मित्रांनो, इतका भारी तर मनावर कंट्रोल हे नाही, म्हणजे इतका आनंद हे असा हेरी इतका भारी हा मित्रांनो हा निसर्ग आणि सुंदर असा व्ह्यू हा यो भारी हा. आणि त्यावर जो व्ह्यू हा तो हेरीन मित्रांनो आपल्याला स्वर्गात आल्यासारखा आनंद हे मित्रांनो हेरा. आणि वरला जे हा तो मित्रांनो अटून ये न- आम्ही जे हा अटून मित्रांनो प्रतापगड सुद्धा दिसत, प्रतापगड तर प्रतापगड सुद्धा अटून दिसत मित्रांनो. आता काय मोबाईल मध्ये काय तुम्हाला नाही दिसत, पण प्रतापगड पण दिस. आणि हेरा तुम्हाला वाईस वाईस दिसावा. यो मधुमकरंदगड हा मागल्या वेळेस तुम्हाला व्हिडिओ मी दाखवलेली होती. तर यो मधुमकरंदगड पण तुम्हाला मित्रांनो यार असा दिसावा मधुमकरंदगड. आणि त्याने समोर वरच्या साईडला तो प्रतापगड हा. तो प्रतापगड काय मित्रांनो धुका सगळीकडे दिसलेला, त्यामुळे तो काय क्लिअर दिसत नाही, पण उन्हाळ्यात तो क्लिअर दिसणार. आणि ह्याला ही खालजी तुम्हाला नाही मित्रांनो दिसावी ही नाही हा, ही कोयना नाही हा.
कोयना नाही, को- कोयना बॅकवॉटर हा मित्रांनो. कोयना नाही हा सगळा कोयना धरणा नाही पाणीवर आलेला हा.
परमिशन म्हणजे तुम्हाला पैसा पैसा उपयोग लागेल.
आणि ऑटोवर येणार ना यावं लागणार तर मित्रांनो लिपला हा ते दोनशे रुपया लागत. हेरा मित्रांनो, यो एक थिएटर हा आणि ह्यारा वर साताक सध्या तर काम चालू आहे ना. आणि जो वरला यो टोपना फ्लोर हा आणि वरीसा बनवलेला सुंदर. आणि यो असा एक थिएटर बनवलेला वर दिसण्यासाठी, हवा अं, लेण्यासाठी हेरा सुंदर. की व- वर जाण्याना फिरत प्रयत्न करू मित्रांनो. हेरा मित्रांनो, हेरा आणि हॉटेलला लाईट पुरवण्यासाठी अट एक स- सौर ऊर्जेने एक पवन चक्की पण हा. हॉटेलला लाईट पुरवण्यासाठी हॉटेलला लाईट भरपूर लागत. सगळा सेल्फी काढण्याने मूड हा सगळा मी कामगार हे सगळा सेल्फी काढत, फोटोशूट करत, सेल्फी काढत. आणि हेरा यो जो इसा आता यो रा यो जो वरला जो फ्लोर हा, वरला यो जो मजला थिएटर हा मित्रांनो, यो वरला जो यो थिएटर हा तो राऊंड फिर हेरा, म्हणजे एकदम स्लो राऊंड फिर हेरा मला दिसावा या तो एकदम स्लो फिर. आणि इतकी भारी सिस्टम आहे हॉटेलनी. तर हॉटेलच्या या सिस्टीम आता या तुम्ही दिसावा याला त्या दुर्बिणी पिसवणार आहात. आणि वरला जे सूर्य तारा चंद्र हा ते सगळा जवळ दिसणार शेत आणि ते वरला ते चांदण्या तारा ते स्क्रीनवर आता आपल्याला जवळ दिसणारी सिस्टम अट या ठिकाणी बनणार हा. आणि त्याला यो जो यो राऊंड फ्लोर हा तो यो राऊंड फिर वरला थिएटर बनवलेला हा, यो माळा बनवलेला हा, यो अख्खा गोल राऊंड फिर मित्रांनो. हेरा तुम्हाला लाईव्ह दाखवा, मग काय खोटा बोला नाही. तर हेरा हेरा यो किसा गोल फिर.
यो यो किसा एकदम स्लो फिर
घरामध्ये चालू करा ड्रायव्हर.
हेरा. यो जो अक्का मजला हा तो अक्का मजला मित्रांनो गोल राऊंड फिर. हेरा तुम्हाला लाईव्ह दाखवा यो. हेरा यो अक्का पूर्ण मजला जो हा यो बिसूला थिएटर केलेला हा यो संपूर्ण गोल राऊंड फिर मित्रांनो. हेरा कस्टमर लोका यावर बिशीन सगळीकडनं निसर्गाना आनंद लेण्यासाठी यो बनवलेला थिएटर हा. आणि यो गोल राऊंड फिरीन सगळीकडने दिशा कस्टमर लोका हेरणार. अशी आणि आणि जो यो वरला फ्लोर हा तो यो असा सिस्टमॅटिक बनवलेला गोल राऊंड फिर. आता हेरा यो तो त्या त्या ठिकाणी आता यो इकडं आणा हा. आता आपण इकडं आणावं चालेल. हेरा किसा गोल फिर मस्त इतका भारी सिस्टम बनवलेली हा. आणि कस्टमर लोकाला ही बिसुलासाठी यो एक थिएटर बनवलेला आहे. या ज्या खुर्च्या बनवलेल्या आहेत. तर आता सध्या कोण कस्टमर नाही, तर आम्हीच कस्टमर आहोत. हेरा <laughs> यो गौरीचा मॅनेजर हा. आणि हेरा यो आमना यो मुकादम हा. यो अगदी आम्ही जे कामाला आणा ते कामाला यो मुकादम हा. यार यो काशीनाथ निकम म्हणून यो माणूस हा. यो आमना मुकादम हा. आणि ते कामगार त्याने टिंगल करत. आणि यो
पूर्ण त्यांनी काम आणि काशी करत टाकलेले
हेरा हे हॉटेलचं नाव हा. हेरा मित्रांनो विज्ञानगड अशी टेक्नॉलॉजी पार्क यो हॉटेल आहे मित्रांनो. तो तो मित्रांनो जी बनवलेला हा ती सिस्टम तेरा ही सिस्टम बनवलेली हा ती इलेक्ट्रिक हा. आणि ती त्याकून लाट उडवणार. यो जो तलाव हा यो तलावामा समुद्रासारखी लाट उडवणार मित्रांनो. असा यो सिस्टम बनवलेला हा.
करतो हो तो बारीक बारीक करतो हो तो
कडा तो हा हा मित्रांनो आम्ही आता एक हादरा हेनेनी जी सिस्टम बनवलेली हा. हे हे रक्त कोण आहे? हा मित्रांनो जी रानातली जळूर ती एक कामगाराला लागलेली होती आणि त्यांना रक्त होता ते जे खा खाल्ला फरशीला लागलेला.
थांब थांब थांब. हेरा मित्रांनो, ही हादरा मशीन हा. यामा उभा राहणं असता आपल्याला हा हादरा हेलेल्याने फिलिंग आपल्याला येणार. जसं अजून त्यांना काय काम पूर्ण हेलेलं नाही, जसं यांना काम कर्ज यावं यामा उभा राहणार काय हादरा येणार, हे सगळं व्हायब्रेट येणार आणि आपल्याला वाटणार की हादरा येणार, म्हणजे जीवनात हादरानी फिलिंग येणार आपल्याला. मित्रांनो, यामा ह्याला बॅटऱ्या कोड्या हात्या हॉटेलने. बाप रे बाप रे, हेरे लाईट पुरवण्याना काय सिस्टम हा. आणि मित्रांनो, सुरुवातीला जो यो हा यो सुरुवातीला यो पाळणा होता, लीप होती ही पाळणा, अजून पण तो चालू हा. हेरा
दीवार कसली रे?
हेरा मित्रांनो, इसा यो खाल हो रस्ता हा, यो जो यो बंगला हा, ये बंगला पा तो ही लिप पोच खाल आणि ते बंगलापर्यंत गाडी आहे तटून ये लिप खाल यावला. आणि ह्यारा अशी लिप हा, ही लिप आणि हे लिप खाल डायरेक्ट अट थांबणार लिप. हेरा हेरा टेक मिसाईल हा. <laughs> आणि ती हॉटेल तर करीनच त्यांना जो दिशा ती हॉटेल दरूच हा. हेरा डायरेक्ट हॉटेल दररोज त्यांना निशाणा हा. आणि इकडं पण दोन हात. मित्रांनो, आता हॉटेल हेरीन हिलेला हा. आता आम्ही तिकडं ती सौर ऊर्जेने पवनचक्की हा, तिकडं आम्ही चालणार आहोत. तिकडनं तुम्हाला ती पवनचक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता हा. आणि तसंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. आणि चॅनलवर नवीन हवा असता चॅनलला सबस्क्राईब करूला विसरसाल नको. आणि सब नवीन नवीन व्हिडिओ येण्यासाठी मला सपोर्ट करा, प्रत्येकाने कमेंट करा आणि प्रत्येकाने लाईक आणि सबस्क्राईब करूला मित्रांनो विसरसाल नको. आणि हेराई अट ही हा पवनचक्की हा आणि कोडी मोठी बनवलेली आहे ती हेरा हेरा अरे बापरे, जी भयानकशी उंचचे उंच आहे उंच की त्याला दोनच पाकळ्या आहेत, दोनच पाकळ्यांनी बनवलेली आहे ती हेरा. आणि वर आम्ही जाऊ शकत नाही. अरे अरे काय माणसा करूस तू. एक माणसाने मस्ती करता करता अंगावर पाणी उडवलेलं हा. मित्रांनो, आता जी अं, ही हॉटेलला लाईट पुरवणारी दुसरी सिस्टम हा सोलर प्लांटेशन, तिकडं आम्ही जाऊ आणि तिकडे हेरू, तिकडनं पण व्ह्यू हेरू, नजारा हेरू, लाईट कशी काय पुरवतो ती पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता हा. आणि मा पण हेरता हा. आणि असंच हेरत राहा. जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल.
सोलर पॅनल
हेरा मित्रांनो, या सोलर प्लेटी कोड्या आहात आणि कोडा मोठा ही प्लांटेशन हा. हेरा
लाईट तयारी तिकडे
हेरा ही जी सोलर प्लेट हा, ज्या तुम्हाला मी बॅटऱ्या दाखवयात त्या बॅटऱ्या मा स्टोरेज आहे या सोलर प्लेटनी लाईटना. हेरा या कोड्या मोठल्या आहात, मोठ्या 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 आहात. आणि यांना जी सगळा लाईट हा ती सगळी हॉटेलला, हॉटेलसाठी लाईट आहे मित्रांनो सगळा. आम्ही मजार जाऊ, मजार हेरा आणखी आम्ही बरोबर सोबत मॅनेजर हा, त्यामुळं आम्हाला काय वाटत कोण अडवं नाही की तुम्ही काय करा म्हणून कसा हेरा. आम्ही हेरा हे कोड्या भारी भारी हात. हेरा मित्रांनो, एक मधानी पेटी पण हा जरा, त्यामुळे मध नाही वाटत आता तर जस्ट त्या ठेवलेले आहात. आता ते यात मोहरी दिसतील आणि मध करतील. त्यात सुंदरीचा फुला पण हिलेला आहात कारव्याना. जरा या कारव्याना फुलं एकदम सुंदर असा हिलेला आहात मस्त. काम आमना पूर्ण हिलेला जरा खड्डा खणीन पूर्ण हिलेला हा आमना काम. आणि आता आम्ही जाऊ. हेरा सगळा कामगार जात. लीप आम्हाला आज काही भेटेल नाही, त्यामुळं आम्ही आज आज चालीत जाऊ.
मित्रांनो, आमना काम सोपलेलं हा आणि आता आम्ही जाऊ घर. तर आज आम्हाला काय लीप नाही अं, भेटील. आता आम्ही जाऊ चालत. जी मिनी ट्रेन होती ती काही भेटील नाही, लाईट गेलेली हा, त्यामुळं आम्ही आता चालतच जाऊ. आणि हेरा अशा पायऱ्या आहात आणि हेराट मोहरीनी पेटी पण हा हेरा तुम्हाला दिसेल वर. आणि आम्ही आता चालत जाऊ आणि पर्यायी मार्ग म्हणजे अं, शिड्या हात लोखंडी बनवलेल्या, ते शिड्याकाला आम्ही खाल जाऊ चालत. आणि ते साईटून पण हात हेरा हेरा माने पाठीमागा पण हात लोखंडी शिड्या आणि हेरा या पण शिड्या हात. आम्ही शिड्याकाल जाऊ चालत. <laughs> हेरा सगळा लोक मुरं गेलेला आहात आणि आम्हीच राहणार मांगा आणि आम्ही पण जाऊ असते असते. काम आमना पूर्णपणे फायनल हेलेला हा आणि आता आम्ही सुट्टी करू. तर यो व्हिडिओ मा अटच थांबवा आणि व्हिडिओ कसा काय वाटणार तो तुम्ही कमेंट करी नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन हवं असता चॅनलवर सबस्क्राईब करू सर सर नको आणि आणि सच हेरत राहा. जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. आता थांबवटच, तोपर्यंत बाय बाय.